Aarambh Parv news, आरंभ एका नव्या पर्वाचा.
शाळेच्या वॉल कंपाऊंडचे काम कशासाठी अपूर्ण अवस्थेत आहे याची संबंधित प्रशासनाकडून चौकशी करण्यात यावी अशी नागरिकांची मागणी. मुक्ताईनगर तालुक्यातील नायगाव येथील जिल्हा परिषद शाळेच्या वॉल कंपाऊंडचे काम गेल्या दोन वर्षापासून अपूर्ण अवस्थेत आहे. वॉल कंपाऊंडचे काम का व कशासाठी अपूर्ण अवस्थेत आहे दोन वर्षामध्ये अद्यापही कोणालाही समजू शकले नाही. शाळेच्या वॉल कंपाऊंडचे काम दोन वर्षापासून बंद अवस्थेत असल्यामुळे काही ठिकाणी अपूर्ण अवस्थेत असलेल्या भिंतीही कोसळत आहेत. नायगाव येथील जिल्हा परिषद शाळेच्या वॉल कंपाऊंडचे काम संबंधित प्रशासनाकडून चौकशी होऊन परत सुरू करण्यात येईल का व शाळेतील विद्यार्थ्यांचे होणारे हाल थांबतील का असाही प्रश्न नागरिकांमधून व पालकांमधून उपस्थित केला जात आहे. आरंभ पर्व न्यूजकरिता प्रतिनिधी पंकज तायडे, मुक्ताईनगर.
पुणे शहरातील आणि जिल्ह्यातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या आरंभ पर्व न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.